तर नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे ट्युटोरियल तसेच माझे पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी लास्ट काही दिवस झाले तेव्हा अपडेट केलं होतं की नारीरत्न गौरव पुरस्कार अवॉर्ड फंक्शनसाठी मी प्रोजेक्टरच्या ज्या स्लाइड्स असतात त्या साठ स्लाइड डिझाईन करून दिलेल्या होत्या. तर तुम्हा सर्वांसाठी मी त्याचे शॉर्टमध्ये ट्युटोरियल घेऊन आले आहे, जेणेकरून तुम्हाला पण जर असे क्लायंट आले तर तुम्ही डिझाईन करू शकणार आहात. तर मी पहिले तुम्हाला जी काही स्लाइड आहे ती दाखवते. ही डिझाईन जी आहे ती मी canvaमध्ये क्रिएट केलेली आहे, बट हा जो टेक्स्ट दिसतोय तुम्हाला फोंट नारी रत्न गौरव पुरस्कार, हा फोटोशॉपमध्ये केलेला आहे आणि अपलोड मधून इथे ऍड केलेला आहे. तर पहिले आपण स्लाइड बघूया. बघा, या प्रकारची मी डिझाईन केलेली होती. हा फर्स्ट पेज होता त्यांचा. त्यानंतर अशा प्रकारे प्रमुख पाहुणे, प्रमुख पाहुण्यांनंतर असे वेगवेगळे ज्या काही त्यांच्या डिटेल्स होत्या त्या आपण डिझाईन केल्या होत्या. फर्स्ट पेजची डिझाईन सेम होती, बट पुढचे जे काही आहे त्यामध्ये टेक्स्ट आणि इमेजेस आपल्याला चेंज करून द्यायचे होते. या प्रकारे मी काही या स्लाइड्स तुम्हाला शेअर केल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. यामध्ये साईडला मी जे काही अवॉर्डी आहेत त्यांचा फोटो ऍड केलाय आणि एक साईडला टेक्स्ट असं नॉर्मल डिझायनिंग केलेली आहे. तर याचे जे काही रेट रेट म्हणाल तर मी खूप कमी किमतीमध्ये यांना डिझाईन करून दिले आहे, कारण मी नेहमी सांगत असते की जर तुम्ही बिगिनर असाल तर सुरुवातीला कमी पैशात काम करून दिले तर ते आपल्याला काम आवडलं तर दुसऱ्यांना सुद्धा रिफरन्स देतात. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कशी वाटली किंवा मग हे जे काही मी प्रेझेंटेशन बनवलंय ते कसे झाले आहे. याचे जर रेट म्हणाल तर मी two thousand rupees overall sixty पेजेसचे घेतलेले होते. I know मी खूप कमी रेट घेतलेले आहेत, बट ॲज अ बिगिनर म्हणून तुम्ही या टाईपचे रेट्स घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये नवीन नवीन आयडिया मिळतात आणि आपल्याला पण एक्सपिरियन्स मिळतो. मी पण पहिल्यांदाच अवॉर्ड फंक्शनसाठी डिझाईन केलेली होती. आता यामध्ये ही डिझाईन करताना पेज कुठला घ्यायचा, फोल्डर कुठला घेतला, त्यानंतर इमेजेस कसे ऍड केले ते मी तुम्हाला इन शॉर्ट मध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले आपण जाऊया canvaच्या होम स्क्रीनवर. ठीक आहे, मी गुगलला जाऊन canva open करून घेते. ज्यांना कुणाला canvaची बेसिक माहिती असेल त्यांना हे इझी जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर क्रिएट मध्ये गेल्यानंतर आता आपल्याला प्रेझेंटेशन बनवायचंय. नेहमी आपण इंस्टाग्राम पोस्ट करतो. समजा तुम्हाला इंस्टाग्राम पोस्ट बनवायची आहे तर आपण काय सिलेक्ट करतो, इंस्टाग्राम पोस्ट सिलेक्ट करतो. जर तुम्हाला युट्यूब थंबनेल बनवायचा आहे तर तुम्ही युट्यूब थंबनेल फोल्डर सिलेक्ट करताय. तर आता तुम्हाला प्रेझेंटेशन बनवायचं आहे. ठीक आहे, प्रेझेंटेशन द्यायचंय अवॉर्ड फंक्शनसाठी. तर मी प्रेझेंटेशन साईज ही sixteen into nine one nine two zero into one zero eight zero pixel प्रेझेंटेशनची ही साईज घेतलेली आहे.
ओके, या प्रकारे तुम्हाला एक ब्लँक पेज मिळणार आहे. मी ती पण माझी एक डिझाईन ओपन करते. हे बघा या पद्धतीने. आता होम स्क्रीनवर जाऊया. या प्रकारे होम स्क्रीन, ओके, हा फर्स्ट पेज आहे. आता जे बेसिक आहे ज्यात आपल्याला चेंजेस करायचे नाही ते सांगते. आता मागे जो आहे ते मी काय केलंय, ब्राऊन कलरचा बॅकग्राऊंड यूज केलेला आहे. ब्राऊन कलरचा बॅकग्राऊंड यूज केलेला आहे. बॅकग्राऊंड दाखवते कॉपी करून. हे बघा या पद्धतीचा बॅकग्राऊंड तुम्हाला एलिमेंट्स मध्ये ब्राऊन टेक्स्चर बॅकग्राऊंड जर सिलेक्ट केला, सर्च केलं तर तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, एलिमेंट्स मध्ये ब्राऊन बॅकग्राऊंड. ठीक आहे, तुम्ही तुमच्या कलरच्या हिशोबाने घेऊ शकतात, वेगवेगळे अजून तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा या पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर त्यावर एक आपल्याला स्पार्कल्स म्हणून ऍड करायचं होतं. ठीक आहे, वेट अ मिनिट, स्पार्कल्स आपल्याला ऍड करायचं होतं, त्याची ट्रान्सपरन्सी वाढवते. हे बघा या पद्धतीचे मी स्पार्कल्स इन्फो मध्ये गेलात तर तुम्हाला कळेल की मी काय यूज केलं. बघा, गोल्ड ग्लिटर पार्टिकल्स. ओके, आता याला काय केलंय मी, सेट केलंय या पद्धतीने आणि त्याची ट्रान्सपरन्सी जी आहे ती कमी केली, आपल्या हिशोबाने करू शकतात. ठीक आहे, या पद्धतीने. त्यानंतर ह्या ज्या बॉर्डर्स आहेत त्या सुद्धा तुम्हाला एलिमेंट्स मध्ये मिळणार आहेत. ओके, या बॉर्डर ज्या आहेत त्या तुम्हाला एलिमेंट्स मध्ये मिळणार आहेत. गोल्ड कॉर्नर बॉर्डर, गोल्ड किंवा गोल्ड बॉर्डर पण करू शकताय. ठीक आहे, या पद्धतीचे तुम्हाला वेगवेगळ्या ज्या काही एलिमेंट्स आहेत त्या तुम्हाला इथे मिळणार आहे. आता ही जी काही आहे एलिमेंट मी ती खूप सर्च करून स्क्रोल करून शोधलेली असणार आहे, त्यामुळे तेवढ्या व्हिडिओ मध्ये आपल्याला वेळ नाहीये सर्च करायला. ओके, गोल्ड कॉर्नर बॉर्डर. ठीक आहे, बघा या पद्धतीच्या तुम्हाला वेगवेगळ्या बॉर्डर्स मिळतील तुमच्या पेजसाठी. ही बघा, ही बॉर्डर मी यूज केलेली आहे ही. ओके, आता याला इथे तुम्ही जर समजा ऍड केला आणि डुप्लिकेट करताय तर ती सेम होणार आहे. ठीक आहे, सेम होणार आहे. आता तिला तुम्हाला फिरवायची आहे तर काय करणार, सिलेक्ट करून फ्लिप हॉरिझॉन्टल, काय करणार, फ्लिप हॉरिझॉन्टल. ओके, म्हणजे एकच बॉर्डरचा यूज आपण दोन्हीकडे करणार आहोत. अलाइनमेंटसाठी पिंक कलरच्या लाईन येतात, त्यानुसार ऍडजस्ट करू शकता. Okay, same as it is खाली पण ऍड केलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे आपला हा एल एम के गौरव पुरस्कार. जो जेंट्सला पुरस्कार मिळणार होता तो एल एम के पुरस्कार होता, म्हणजे लेक माहेरचा कट्टा फुल फॉर्म, आणि जो महिलांना मिळणार होता तो नारीरत्न गौरव पुरस्कार होता. तर त्याप्रमाणे त्यांनी मला एडिटिंग करायला लावलेलं होतं. एल एम के गौरव पुरस्कार हा सुद्धा मी फोटोशॉप मध्ये शिकवलेला आहे. ठीक आहे, फोटोशॉप मध्ये बनवलेला आहे. जर कुणाला फोटोशॉपचे क्लासेस करायचे असेल तर नवीन बॅच जी आहे ती सोळा जून पासून सुरू होते आहे. ठीक आहे, आणि canvaची क्लास जी आहे ती तेवीस जूनला सुरू होते आहे. जर कुणाला ऍडमिशन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. आता हा जो आहे पीएनजी तो मी अपलोड मधून ऍड केलेला आहे. ठीक आहे, आता आपण as it is same copy paste करूया. ठीक आहे, हा फोटोशॉप मधला जो काही पीएनजी आहे तो. ओके, त्यानंतर आपल्याला टेक्स्ट टूलने पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हे ऍड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, टेक्स्ट कसा ऍड करणार, text add text box. Okay, आणि तुमचा टेक्स्ट मराठीमध्ये इथे टाईप करायचा आहे. ठीक आहे, ज्यांना कुणाला माहिती नसेल मराठी टेक्स्ट canva मध्ये कसा टाईप करायचा, त्या चॅनलवर व्हिडिओ आहे मराठीमध्ये, canva मध्ये मराठी टायपिंग कशी करायची एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, इथून तुम्ही कलर्स चेंज करू शकता तुमच्या चॉईसनुसार, फोंट चेंज करू शकता. ठीक आहे, फोंट मी सर्च करते देवनागरी. ओके, त्यामध्ये वेगवेगळे फोंट्स आहेत, एक्सप्लोर करू शकता. मी डिलीट करते आता ऍज it is हा इथला कॉपी पेस्ट करते. ओके, अनेक देवनागरी येलो कलर शेड घेतलाय कारण मागे आपण डार्क बॅकग्राऊंड यूज केलाय. ओके, त्यानंतर ही जी काही मागे तुम्हाला स्लाइड दिसते आहे ती सुद्धा एलिमेंट मध्ये अवेलेबल आहे. ओके, ही स्लाइड सुद्धा एलिमेंट मध्ये अवेलेबल आहे. गोल्ड बॅनर, ओके, इथे जर तुम्ही सर्च केलं गोल्ड बॅनर शेप, बघा तुम्हाला वेगवेगळ्या इमेजेस बघायला मिळतील ज्या तुम्ही तुमच्या डिझाईन मध्ये यूज करू शकता. सगळ्या एच डी लेवलच्या पीएनजीज तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, हे बघा मी काही सॅम्पल्स इथे ऍड करून दाखवते. या प्रकारे तुम्हाला हवी ती तुम्ही यूज करू शकतात. काय सर्च केलं मी, गोल्ड बॅनर शेप. ओके, या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला त्यावरचा पण टेक्स्ट जो आहे तो ऍड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, प्रमुख पाहुणे असेल किंवा मग अवॉर्डी असतील जे काही आहे. ठीक आहे, टेक्स्ट ऍड केला. आता हा जो पार्ट आहे, हा पार्ट आहे तो आपल्याला क्रिएट करायचा आहे. ठीक आहे, आता इथे मी सिम्पली काय केलंय, फ्रेम यूज केली आहे. ओके, फ्रेम यूज केली आहे आणि फ्रेमला बॉर्डर दिलेली आहे. सर्कल फ्रेम यूज केली आहे, त्यामध्ये फोटो ऍड केलेला आहे. आता फोटो जर ऍड कराल अनग्रुप करते. हा बघा, हा फोटो आहे. ठीक आहे, याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेतलाय आणि सिम्पली या सर्कलमध्ये ऍड केलेला आहे. ठीक आहे, आता काही जणांना प्रॉब्लेम येतो, समजा फॉर एक्झाम्पल he frame असली आणि हा फोटो आपण यात ऍड करतोय तर असा ट्रान्सपरंट बॅकग्राऊंड येणार आहे आणि तुम्ही कन्फ्युज व्हाल की इथे व्हाईट बॅकग्राऊंड दिसतोय. तर मी त्यासाठी काय केलंय, डबल फ्रेम यूज केली, मागे एक सर्कल ऍड केलाय सेम साईजचा, जेणेकरून काय होईल, तो फोटो आपण त्यावर ऍड केल्यानंतर त्याला मागे व्हाईट बॅकग्राऊंड येईल. त्याचा कलर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार चेंज करू शकता. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही चेंज करू शकतात. कलर जो काही आहे मी व्हाईट ठेवलेला आहे डिझाईनच्या हिशोबाने. ओके, आता हा जो फोटो आहे तो आपण इथे असा ऍडजस्ट करून घेतला आणि ही जी एकदम लास्टला आहे सर्कल ती सुद्धा तुम्हाला एलिमेंट्स मध्ये मिळेल. ओके, हा जो शेप आहे हा एलिमेंट्स मध्ये मिळेल, सेम साईज मध्ये घेऊन तुम्ही त्याला पूर्ण ग्रुप करू शकता. ठीक आहे, बघा मी पूर्ण इन डिटेल सांगते, लक्ष द्या, व्हिडिओ स्किप न करता, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. आता यामध्ये सिंपल तुम्हाला जो टेक्स्ट टूल आहे तो यूज करायचा आहे आणि त्यांचं नाव ऍड करायचं आहे. याप्रमाणे तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार दुसरी डिझाईन सुद्धा करू शकता. आता हे जे बाजूला आहे ते स्पार्कल का ऍड केलेत मी, डेकोरेटिव्ह होण्यासाठी, म्हणजे लाइटिंग मध्ये थोडंसं आपला जे बॅनर किंवा पोस्टर प्रेझेंटेशन आहे ते हायलाइट होण्यासाठी या प्रकारचे इफेक्ट ऍड केले आहे. यामध्ये पण एक आहे सांगण्यासारखं, बघा इथे इन्फो मध्ये जाते, काय गोल्ड डस्ट, याचं इलेमेंटचे नावं लक्षात घ्या, जर व्हिडिओ स्किप कराल तर इलेमेंटचे नावं लक्षात येणार नाही. गोल्ड डस्ट, हे बघा गोल्ड डस्ट जर ऍड केला तर वेगवेगळे तुम्हाला अशा या प्रकारच्या स्पार्कल्स वगैरे मिळणार आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही, या पद्धतीने स्पार्कल्स ऍड करू शकतात. त्या, त्या हिशोबाने मी हा एक स्पार्कल ऍड केलाय आणि त्याला सेम डुप्लिकेट करून इकडे ऍड केलं आणि काय केलं आपण, फ्लिप, इझी. ओके, त्यानंतर त्यांनी मला लोगोज दिलेले होते. ओके, जे काही लोगो होते ते मी अपलोड मधून ऍड केले. ठीक आहे, अपलोड मधून इथे दोन्ही साइडला ऍड करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यांचे जे काही अजून लोगोज होते त्यांनी बॉटमला ऍड करायला लावलेले होते, स्पॉन्सर्स असतात, ठीक आहे, जे प्रोग्राम स्पॉन्सरशिप करतात त्यांचे, ठीक आहे, त्यांचे इथे खाली छोट्या याच्यामध्ये त्यांनी ऍड करायला लावले होते. तुम्ही तुमच्या हिशोबाने जशी क्लायंटची रिक्वायरमेंट असेल तसे ऍड करू शकता आणि सिंपल प्रेझेंटेशन या पद्धतीचे बनवू शकतात. हे बघा या पद्धतीने केलंय. आता आपण जाऊया इकडे पुढे.
या पेजवर. ठीक आहे, ही एक डिझाईन आहे. ओके, ही एक डिझाईन आहे. यामध्ये पण काय केलंय मी, सिंपल एकदम याला डुप्लिकेट केलाय. ठीक आहे, पेजला डुप्लिकेट केलाय. वेट, ठीक आहे, डुप्लिकेट पेज डुप्लिकेट करून हा जो डेटा आहे तो सगळा वरचा जो आहे तो डिलीट करून टाकला. ओके, हा टेक्स्ट असू देत. त्यानंतर सेम आपण जसा एलिमेंट क्रिएट केला होता फोटोज साठी तो बनवला. ओके, जसं मी आता इथे सांगितलं तुम्हाला फोटो क्रिएट करायला, इथे सेम बनवून ग्रुप करून घेतला. ओके, त्यानंतर हे जे काही नावं आहेत त्याची साईज आपल्याला फोटोनुसार कमी करायची आहे आणि इथे ऍड करायची. ठीक आहे, मी आता सध्या इथूनच कॉपी पेस्ट करते आहे. ओके, या पद्धतीने आता हे जे आहे प्रमुख पाहुणे होते आणि त्यांना रिक्वायरमेंट काय होती, पुरस्काराचे मानकरी. तर मी शेप्स आणि टेक्स्ट सेम ठेवला, फक्त त्याला इकडे ऍडजस्ट केलंय. ठीक आहे, फोटोच्या वरती, आणि म्हणजे मग आपल्याला इथे टेक्स्ट ऍड करायला जागा मिळते. आता इथे हा जो टेक्स्ट आहे तो आपल्याला ऍड अ टेक्स्ट बॉक्स करायचा आहे आणि त्यांनी व्हॉट्सअपला आपल्याला टेक्स्ट दिलेला असतोय. ठीक आहे, तो फक्त आपल्याला इथे कॉपी पेस्ट करायचा आहे. ठीक आहे, आता इथे साईज वगैरे ऍडजस्ट करावी लागते. मी डायरेक्ट कॉपी पेस्ट करते. ओके, बघा याला आपण लिस्टिंग दिलाय, लिस्टिंग बुलेट्स. बघा बुलेट्स दिल्यानंतर त्याला ऍडजस्ट करून घेतलाय आणि ऍज it is मागे आपण फर्स्ट पेजला बघा या फर्स्ट पेजला दोन एलिमेंट ऍड केलेले होते, त्यातलाच एक कॉपी करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, आणि इथे सेकंड पेजवर इथे आता वरती येतोय तो. ठीक आहे, फोटोच्या वरती येतोय, तर काय करणार, layer send to back. Okay, त्यानंतर आपण फिनिशिंग जो मागे आपला लेअर आहे. ठीक आहे, या पद्धतीने पेजेस क्रिएट करून घेतले. आणि आता समजा प्रमुख पाहुणे आहेत तर त्याला काय केलंय, duplicate page. Okay, duplicate page केलंय आणि चेंजेस करत गेली. यामध्ये पण पुरस्काराचे मानकरी duplicate page, then photo delete करायचा. ठीक आहे, त्याच्या जागेवर फोटो वेगळा वापरायचा आणि इथे सिंपल फक्त टेक्स्ट चेंज करायचे आणि त्यांची जी काही टेक्स्ट असेल, डिटेल असेल नेक्स्ट पर्सनची ती ऍड करायची. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकता.
हे बघा, ठीक आहे. आणि इथे फोटो जो काय आहे त्या पर्सनचा तो ऍड करू शकताय. या पद्धतीने प्रेझेंटेशन क्रिएट केले होते. पुन्हा एकदा सांगते, साईज काय घेतली मी, क्रिएट, ठीक आहे, canva मध्ये गेली आणि क्रिएट, आणि इथे would you like to create तिथे केलंय presentation. Okay, presentation sixteen into nine, one nine two zero one zero eight zero या पद्धतीने साईज घेतली. ओके, या पद्धतीने तुम्ही प्रेझेंटेशन क्लायंटचे जे काय आहे ते बनवू शकतात. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, इन्फॉर्मेटिव्ह होती का? अशा प्रकारच्या व्हिडिओ जर हव्या असेल अजून कुठल्या टॉपिकवर त्या कमेंटमध्ये सांगा, त्यावर आपण सिरीज बनवूया. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.